नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात सर्व? सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. सव्वीस मे रोजी वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे अमावस्या. या अमावस्येला सोमवती अमावस्या देखील म्हणतात, कारण ही अमावस्या सोमवारी आलेली असल्यामुळे या नावाने संबोधले जाते. या सोमवती अमावस्येला वैशाख अमावस्या असे देखील म्हटले जाते. या दिवशी वैशाख महिन्याची समाप्ती होऊन ज्येष्ठ महिना सुरुवात होणार आहे. सव्वीस मेला बारा वाजून बारा मिनिटांनी प्रारंभ होणार असून सत्तावीस मेला सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी समाप्ती होणार आहे. आपल्याला हे जे काही उपाय आहेत ते आपल्याला सोमवारीच करायचे आहेत, कारण संपूर्ण दिवस ही तिथी सोमवारी येत असल्यामुळे याच दिवशी सर्व उपाय करायचे आहेत. अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्यात येत असते आणि प्रत्येक महिन्यात त्याचे महत्त्व वेगवेगळे असते, परंतु सोमवारी येणारी ही अमावस्या खूप विशेष मानली जाते. ही अमावस्या सर्वश्रेष्ठ असल्यामुळे या दिवसाला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्व दिलेले आहे. सोमवार हा दिवस भगवान शिवांना समर्पित आहे आणि पितरांना समर्पित असल्यामुळे देखील या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्य दाखवून पितरांच्या शांतीसाठी त्यांना पिंडदान केले जाते. असे केल्यामुळे पितरांना मोक्ष मिळतो असे सांगण्यात आलेले आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. सोमवार हा दिवस महादेवाला समर्पित असल्यामुळे सोमवारच्या दिवशी महादेवाची काही उपासना केल्याने आपल्याला मनाला शांती मिळते, जीवनामध्ये सुखसमृद्धी येत असते आणि सोमवती अमावस्येला दान करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने सर्व पापांचा नाश होऊन सर्व मनोकामना तुमच्या पूर्ण होतात. अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. त्यामुळेच धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. अमावस्या या तिथीला बरेच जण अशुभ म्हणतात, पण या तिथीसारखी शुभ तिथी कोणतीही नाही आहे. आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्या या शुभ मुहूर्तावरच करत असतो. मग हा दिवस वाईट कसा असणार? फक्त या दिवशी काही वाईट तांत्रिक क्रिया काही लोक करत असतात, त्यामुळे थोडंसं या दिवसाची बऱ्याच लोकांना भीती वाटते आणि पृथ्वीवर अंधार असल्यामुळे या दिवशी तांत्रिक क्रिया जास्त केल्या जातात आणि म्हणूनच या दिवशी सकारात्मक ऊर्जेबरोबरच नकारात्मक ऊर्जा जास्त प्रभावित असल्यामुळे या दिवशीचा वाईट परिणाम आपल्यावर होत असतो. खास करून हा परिणाम लहान मुलांवर जास्त होतो आणि आजारी व्यक्तींवर देखील होत असतो. त्यामुळे सर्वांना हा दिवस वाईट वाटतो. परंतु या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि अगदी साधे सोपे घरातील वस्तूंचेच हे प्रभावी उपाय केल्यास त्याचा आपल्या आयुष्यावर अत्यंत चांगला परिणाम होतो. कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप असते आणि त्याच दिवशी आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचे आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते.
आणि म्हणूनच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. सोमवारी सोमवती अमावस्येला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल. आंब्याच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्ही करायचा आहे. एका रात्रीतून आयुष्याचं सोनं होईल आणि तुमच्या कितीही कठीण इच्छा असतील त्या देखील पूर्ण होणार. आणि खूप सोपा आणि साधा उपाय आहे, फक्त आंब्यांच्या पानांचा. आपल्याला हा उपाय आवर्जून सोमवती अमावस्येच्या या शुभ मुहूर्तावर करायचा आहे. आणि हा उपाय सोमवारी केल्यामुळे महादेवाचे आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतील. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही उद्या सोमवती अमावस्येला दिवसभरात कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल, तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. आंब्याची पाने धार्मिक विधीमध्ये, शुभ कार्यामध्ये वापरली जातात आणि त्यांना शुभ आणि पवित्र मानले जाते. आंब्याची पानं ही देवांच्या अवयवाचे प्रतिनिधित्व करत असतात असे मानले गेले आहे आणि हीच आंब्याची पाने देवी लक्ष्मीचे एक शक्तिशाली प्रतीक मानले जाते. समृद्धीचे आणि शुभतेचे प्रतीक आहे. या आंब्याच्या पानाचा संबंध गणेशाशी आहे आणि आपल्या पुराणात असे म्हटले आहे की या दिव्य भावंडांना आंब्याच्या पानाची विशेष आवड होती, म्हणूनच या दिवशी आंब्याच्या पानाचं महत्त्व जास्त आहे. हिंदू धर्मात आंब्याच्या झाडाला विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच आंब्याच्या पानापासून ते फळ, झाड, खोड सर्वांनाच विशेष महत्त्व आहे. आंब्यांच्या पानाचा उपयोग काही शुभ कामामध्ये नक्की होतो. घराला तोरण बांधण्यासाठी आपण आंब्याचे तोरण वापरतो आणि ते अत्यंत शुभ असते. त्यामुळेच काही अत्यंत साधे आणि सोपे उपाय आपण आत्ता बघणार आहोत. या उपायाने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात आणि तुमची सर्व त्रासातून मुक्ती होते. वास्तुदोष दूर करण्यासाठी देखील आंब्यांच्या पानांचा उपाय केला जातो. या दिवशी आपण जर हा उपाय केला तर व्यक्ती कर्जातून मुक्त होतो, इतर कोणत्याही संकटातून मुक्त होतो. तुमच्या घरात काही नकारात्मक शक्ती असेल, काही दोष असेल, इडापिडा असेल, कोणाचा नजरदोष लागला असेल तर सर्वांवर हा उपाय आहे. घरातील व्यक्तींना कोणी करणी बाधा केली असेल आणि म्हणूनच तुमच्या घरातील व्यक्तींचे एकमेकांसोबत सतत भांडणे होत असतील, घरामध्ये पैसा टिकत नाही, आजारपण आहे, कोणतंही शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा कुटुंबामध्ये सतत दुःख, अडचणी, संकट येत असतील तर आता तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तो नक्की करून बघा. तुम्हाला आंब्याची अकरा पाने घ्यायची आहेत. ते पाने कुठेही तुटलेली फुटलेली नसावी, स्वच्छ पाने घ्यायची आहेत. त्यांना पाण्याने पुसून काढायचं आहे आणि त्या अकरा पानावर जय श्रीराम असे कुंकवाने लिहायचे आहे. तर कुंकू घेऊन कुंकामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध तयार करून अकरा पानांवरती जय श्रीराम लिहायचे आहे आणि एक तोरण बनवून ते तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर लावायचे आहे. यामुळेच नकारात्मक शक्ती आपल्या घरापासून दूर राहील, नजरदोष दूर होतील, आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करणार नाही. या दिवशी हे तोरण लावल्यानंतर तुम्हाला फक्त दोनच दिवस तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर हे तोरण ठेवायचे आहे.
ते तोरण सुकल्यानंतर लगेच तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. हे तोरण लावल्यानंतर त्यामधून खूप जास्त प्रकारे खूप जास्त प्रमाणात सकारात्मक ऊर्जा येत असते, परंतु जेव्हा हे तोरण सुकते, सुकल्यानंतर ते नकारात्मकता पसरत असते. त्यामुळे तुम्हाला हे तोरण दोन दिवसांनी सुकल्यानंतर लगेच काढून टाकायचे आहे. सुकलेले तोरण कधीही घराच्या मुख्य दरवाजावर ठेवू नये. यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये सतत दोष निर्माण होत असतो आणि सतत काही ना काही संकटांना सामोरे जावे लागते. अशा पद्धतीने तुम्हाला एक साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर सोमवती अमावस्या असल्यामुळे, महादेवाला समर्पित दिवस असल्यामुळे या दिवशी अत्यंत प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या असतील, कष्ट आणि मेहनत करूनही ते यश मिळत नसेल, सतत तुमच्या घरामध्ये वादविवाद चालू असतील आणि कितीही पैसा आला तरी तो टिकत नसेल, उद्योग व्यवसाय नीटनेटका चालत नाही, नोकरीमध्ये देखील यश येत नाही आणि तुम्हाला सतत इतर कोणाकडून पैसे उसने घ्यावे लागत असतील किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, यासारख्या सर्व आर्थिक समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला अकरा आंब्याची पाने घ्यायची आहेत. स्वच्छ धुवून पुसून काढायची आहेत आणि एकावरती एक असे अकरा पाने तुम्हाला ठेवायची आहेत आणि ती पाने एका धाग्याने बांधून घ्यायची आहेत. त्यानंतर थोडासा मध घ्यायचा आहे, त्यामध्ये हे पाने तुम्हाला बुडवायचे आहेत. अगदी थोडा थोडासा मध पानाच्या शेंड्याला लागेल या प्रकारेच बुडवायचे आहेत. नंतर एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे आणि ही अकरा आंब्याची पाने घ्यायची आहेत आणि ह्या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचे आहे. सर्वप्रथम शिवलिंगावर हे जल अर्पण करायचं आणि नंतर आंब्याची अकरा पाने शिवलिंगावरती जिथे अशोक सुंदरीचे स्थान आहे तुम्हाला अर्पण करायचे आहेत. मधामध्ये बुडून हे तुम्हाला अर्पण करायचे आहेत. या उपायाने पैशासंबंधित सर्व समस्या दूर होतात आणि घरात सुख, शांती, समाधान लाभते. अशोक सुंदरी ही भगवान शंकराची मुलगी आहे आणि ती एक देवी आहे आणि म्हणूनच या दिवशी पाने आपण अर्पण केली तर सर्व आर्थिक समस्या आपल्या दूर होतात आणि देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. त्याचबरोबर आपण अमावस्येच्या दिवशी हनुमानाची देखील पूजा करत असतो. हनुमानाला आपण शेंदूर, रुईच्या पानाची माळ अर्पण करत असतो, परंतु या दिवशी तुम्हाला हनुमानाच्या पूजेबरोबरच आंब्याची पाने देखील अर्पण करायची आहेत. दोन आंब्याची पानं घ्यायची आहेत, त्यावर जय श्री राम लिहायचं आहे आणि ही पाने तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जाऊन त्यांना अर्पण करायची आहे. जर अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा उपाय केलात तर तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात आणि हनुमानांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात. शत्रूंचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रू तुमच्यावर गुपित वार करत असेल तर तुम्हाला हा उपाय अत्यंत महत्त्वाचा ठरेल. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. एका ग्लासमध्ये थोडेसे गंगाजल घ्यायचे आहे, त्यामध्ये एक आंब्याचे पान ठेवायचे आहे. आंब्याच्या पानाने आपल्या घरामध्ये आपल्याला हे गंगाजल शिंपडायचे आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्हाला शुद्ध पाणी घ्यायचं आहे आणि देवघरासमोर बसायचं आहे. अंगळीच्या साईडचे बोट, अनामिका हे बोट तुम्हाला त्या पाण्यामध्ये ठेवायचे आहे. तारक मंत्राचे एक वेळा पठण करून हे पाणी अभिमंत्रित करायचं आहे. त्यानंतर हे पाणी तुम्हाला शिंपडायचे आहे. तुमच्या घराच्या संपूर्ण दिशेला तुम्हाला हे पाणी शिंपडायचे आहे. आंब्याची पाने पवित्र मानली जातात, त्यामुळे तुम्ही या प्रकारे आंब्याच्या पानाने हा उपाय केल्यास तुमच्या घरामधली सर्व नकारात्मकता नष्ट होईल आणि पवित्रता राखली जाईल. घरातील सर्व दोष दूर होतात, घरामध्ये सकारात्मकता नांदते आणि तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होऊन तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कायम वास करते. अशा प्रकारे आंब्याच्या पानाचे अत्यंत साधे, सोपे आणि प्रभावी उपाय तुम्हाला उद्या सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचे आहे. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.